पूजा दानोळीची सुवर्ण भरारी, सायकलिंगमध्ये कोल्हापूरच्या पैलवान कन्येचा मोठा यश. पाहूया सविस्तर. उत्तराखंडमधील रुद्रपूर येथे पार पडलेल्या 38व्या राष्ट्रीय क्रीडा स्पर्धेत कोल्हापूरच्या पूजा दानोळीने सुवर्णपदक पटकावत आपल्या कामगिरीचा नवा कीर्तिमान प्रस्थापित केला आहे. 30 किलोमीटर टाईम ट्रायल या सायकलिंग क्रीडा प्रकारात पूजाने 45 मिनिटे 30.374 सेकंदाचा अवधी घेत विजय प्राप्त केला. या शानदार कामगिरीने तिने महाराष्ट्राला आणखी एक सुवर्णपदक मिळवून दिले. पूजा दानोळीचे घराणे कुस्ती क्षेत्राशी जोडलेले आहे. मात्र या पार्श्वभूमीला बाजूला ठेवत तिने सायकलिंगमध्ये आपले करिअर घडवण्याचा निर्णय घेतला. आपल्या मेहनत, जिद्द आणि उत्कृष्ट नियोजनामुळे तिने सायकलिंग क्षेत्रात चमकदार यश मिळवले आहे. रुद्रपूरच्या डोंगराळ भागातील आव्हानात्मक मार्गावर आयोजित या स्पर्धेत पूजाने सुरुवातीपासूनच वेग आणि वेळ यांचे अचूक नियोजन केले. तिच्या वेगवान सायकलिंग आणि प्रचंड स्टॅमिनामुळे तिने या स्पर्धेतील इतर प्रतिस्पर्ध्यांना मागे टाकत सुवर्णपदकावर आपले नाव कोरले. या सुवर्णपदकासह महाराष्ट्राला राष्ट्रीय क्रीडा स्पर्धेत तिसरे सुवर्णपदक मिळाले आहे. स्पर्धेत आधीच महाराष्ट्राचे दोन सुवर्णपदक जिंकून दमदार सुरुवात केली होती. सध्या महाराष्ट्र तीन सुवर्णपदकासह मणिपूर आणि हरियाणाच्या पाठोपाठ तिसऱ्या स्थानावर आहे. सायकलिंगच्या टाईम ट्रायल या प्रकारात पूजा दानोळीचे नाव आता विजेतेपदाचे समीकरण झाले आहे. तिच्या सततच्या मेहनतीमुळे आणि जिद्दीने ती भारतीय सायकलिंगमध्ये एक आघाडीची खेळाडू म्हणून ओळखली जाऊ लागली आहे. कोल्हापूर जिल्ह्यातील इंगळी गावातील पूजाने कुस्तीचा वारसा असूनही सायकलिंगमध्ये यशाची सुवर्णगाथा लिहिली आहे. तिच्या या यशाने संपूर्ण कोल्हापूर जिल्हा आणि महाराष्ट्र अभिमानाने उंचावला आहे. पूजाची ही कामगिरी तरुण खेळाडूंसाठी प्रेरणादायी आहे. पूजा दानोळीच्या या सुवर्ण यशाबद्दल महाराष्ट्रात आनंदाचे वातावरण असून तिच्या कामगिरीचे सर्वत्र कौतुक होत आहे.